तुम्ही मराठी उद्योजकांना आणि कंत्राटदारांना कंत्राट द्याल?
नक्कीच देऊ. आणि हे त्यामुळे कुणाच्याही भाषे किंवा समाजाच्या आधारावर त्या कंपनीचा मोजमाप होता कामा नये.
किती टक्के द्याल?
मराठी माणसाला न्याय देण्याचेही विचार विसरले आणि हिंदुत्वालाही तिलांजली दिली.
भाईंदर बाजूचं शहर आहे, मुंबईवर खूप <laughs> परिणाम करतं, खूप कर्मचारी वर्ग तिथून येतो मुंबईमध्ये आणि फक्त 12-15% 18% मराठी माणूस या शहरामध्ये उरलेला आहे, उरलेला सगळा परप्रांतीय. आणि अशा परिस्थितीमध्ये तिथे मोर्चा निघतो आणि तोही मराठी भाषेच्या सक्तीच्या विरोधात. कितपत योग्य आहे असा मोर्चा काढणं? आणि तेही तुमच्याच पक्षाचे आमदार जे आहेत त्याला पाठिंबा देतात, अशा स्वरूपाचं चित्र तयार होतं. कितपत योग्य आहे मतांचं असं राजकारण करणं?
असं आहे की मी तुम्हाला आधीच सांगितलं की दरवेळेला कॉर्पोरेशनच्या निवडणुकीच्या आधीच 60 महिने अशा प्रकारची चित्र का निर्माण होतात? त्यामुळे कुणी आता हे काय स्टिरिओटाईप झालेलं आहे, याच्यात आता काही नाविन्य उरलं नाहीये.
बरं,
आणि 25 वर्ष आपण राज्य करूनही आपल्याला दाखवण्यासारखं काही नाही. तुम्ही मला विचारलं, मला शोकेस करायला 10 गोष्टी आहेत. मी तुम्हाला मेट्रो दाखवतो, कोस्टल रोड दाखवतो, मी तुम्हाला बीडीडी चाळ दाखवतो, मी अजून 10 गोष्टी दाखवतो. ह्यांनी दाखवा ना ह्यांनी काय केलंय. किंवा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये किती मराठी तरुणांना त्यांनी ऑन्टरप्रनर केलं, उद्योजक केलं, कंत्राटदार केलं, एकही नाही. मग तिथे यांचं मराठीचं प्रेम येत नाही.
तुम्हाला महापालिकेची सत्ता मिळाली तर तुम्ही मराठी उद्योजकांना आणि कंत्राटदारांना कंत्राट द्याल?
नक्कीच देऊ. आणि हे नाही, तो मुद्दा जो आहे तो नंतर निवडणुकीच्या नंतर किती पर्सेंट देऊ, काय देऊ वगैरे ते नंतर बघता येईल.
किती टक्के द्याल?
परंतु मी जे बोलतोय ते फॅक्ट्सच्या आधारावर बोलतोय. ज्या वेळेला 2014 मध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले त्यावेळेला मेक इन इंडिया आणि मेक इन महाराष्ट्राच्या माध्यमातून अनेक मराठी तरुणांना या ठिकाणी ऑन्टरप्रनर किंवा उद्योजक करण्याकरता सरकारने पाठबळ दिलं. आणि त्यामुळे हे आम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये सरकारमध्ये असतानाही केलेलं आहे आणि महापालिकेमध्ये आल्यानंतर नक्कीच त्या ठिकाणी आम्ही मराठी तरुणांना त्या ठिकाणी उद्योजक होण्याकरता पाठबळ देऊ.
ठेकेदार मुंबई महानगरपालिकेतला सगळ्याचा सगळा एका विशिष्ट राज्यातून येतो, एका शहरातून येतो. 90% वर तो जवळजवळ लागेबांधे असलेला आणि एकाच कुटुंबाशी निगडीत असतो. तो 25 वर्ष 30 वर्ष सगळे कंत्राट 22,000 कोटीच्या महानगरपालिकेची उचलत असतो. मराठी माणसाला तिथे घुसायलाही मिळत नाही. अशा असताना भाजप म्हणून तुम्ही आश्वासन द्याल का की त्या ठेकेदारीला तुम्ही मोडून काढाल म्हणून?
मराठी माणसाचं राज्य असताना हे बघा, ठेकेदाराच्या कामावरनं आणि त्याच्या क्रेडिबिलिटीवरनं या ठिकाणी त्याचा मोजमाप झाला पाहिजे. त्यामुळे कुणाच्याही भाषे किंवा समाजाच्या आधारावर त्या कंपनीचा मोजमाप होता कामा नये. परंतु आमचा हाच प्रश्न आहे की आपण जसं म्हणालात तसं टक्केवारी घेण्याकरता हे ना सगळे चालतात.
आणि गप्पा या मराठीच्या करतात आणि स्वतःची मुलं जर्मन शिकतात, फ्रेंच शिकतात. आम्हाला सांगतात म्हणजे हिंदी शिकायची नाही पण जर्मन आणि फ्रेंच शिकलेलं चालतं. आणि त्यामुळे हे सगळं दुटप्पीपणाचं हे सगळं धोरण आहे. आणि त्यामुळे त्या ठिकाणी मराठी तरुणांना काम देण्याकरता हे कुठली पॉलिसी आणणार नाहीत, का टक्केवारी ज्यांच्याकडनं मिळते त्यांना कामं देणार. त्यामुळे ही दुटप्पी यांची भूमिका ही आता एक्सपोज झालेली आहे असं माझं मत आहे.
पण मला तुम्ही एक सांगा, महानगरपालिकेचं काम आहे का रोजगार उपलब्ध करून देणं की राज्य सरकारचं काम आहे रोजगार उपलब्ध करून देणं? महानगरपालिका ही शहराची नागरी सुविधा उपलब्ध करून देणारी संस्था आहे. तिचं रोजगार उपलब्ध करून देणं हे जबाबदारीत येतं का?
नाही, त्यांच्या त्या जबाबदारीत येत नाही, परंतु किमान आपण स्वतःला मराठी माणसाचे तारणकर्ते समजता आणि एवढं तुमचं मराठीचं प्रेम आहे की तुम्ही तुमच्या मुलांना बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकायला घातलं किंवा तुमची मुलं जर्मन आणि फ्रेंच शाळेमध्ये शिकलीत, एवढं तुमचं मराठीचं प्रेम ओतू चाललंय, तर मराठी तरुणांना बळकट करण्याकरता, कारण शेवटी मराठी माणसाच्या न्याय हक्कांसाठी आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली होती.
अगदी खरं.
पण हे विसरले बाळासाहेबांचे विचार, मराठी माणसाला न्याय देण्याचेही विचार विसरले आणि हिंदुत्वालाही तिलांजली दिली.
सातत्यानं आरोप होतोय शिवसेनेवर, मुळात मराठी माणसाला योग्य तो न्याय शिवसेना देऊ शकलेली नाही. मुळात शिवसेनेनं काय केलं असा प्रश्न सातत्यानं उपस्थित केला जातो आणि शिवसेना त्याला समर्पक असं उत्तर देऊ शकत नाही. हाच मूळ शिवसेनेसमोरचा सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह आहे आणि त्यामुळे साहजिक एक मोठं चॅलेंज असणार आहे शिवसेनेसाठी म्हणून उद्धव ठाकरेंच्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.